निलेश राणे यांचा फॉर्म भरल्यानंतर मी या मंडपात आलो आणि समोर लक्ष वेधले असता जी प्रचंड गर्दी दिसली की आम्ही पाहिली किंवा पाहत आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की आता 23 मेची वाट पाहायची गरज नाही, आपला विजय आजच नक्की झालेला आहे. याचा अर्थ काम करायचं नाही असं नाहीये, काम करायचं नाही असं नाहीये. ज्या विनायक राऊत यांनी म्हणाला फॉर्म भरल्यानंतर त्याला प्रश्न विचारला, 3000 लोक उपस्थित होते त्यांचे फॉर्म भरायला, आपले किती आहेत बघा. त्याला विचारलं की तुमची लढत कोणाबरोबर आहे, त्यांनी सांगितलं काँग्रेस बरोबर आहे. काय खोटारडा माणूस आहे हो. काँग्रेसनी फॉर्म भरायला 100 माणसं आणली, आमची माणसं बघ, आम्हाला पाठिंबा बघ, आम्हाला पाठिंबा कोणाकोणाचा आहे, शिवसेनेचा आहे, सैनिकांचा आतून, भाजपचा आहे आतून, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहेच आहे, आणि रिपब्लिकने तर उघड पाठिंबा दिलाय. असा एक पक्ष नाही जो ही निवडणूक लढवतोय रत्नागिरी सिंधुदुर्गाची की आम्हाला पाठिंबा नाही. मी कोणासमोर आलो दादा तुमच्या बरोबरच. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमची लढतही शिवसेनेबरोबर नाही, आम्ही एकतर्फी आमचा विजय होणार, आम्ही निर्विवाद आहे. हे निर्विवाद लढत नाही, लढत करायला आमच्या तोडीचा माणूस पाहिजे ना. मुळातच लंगडे आहेत, पळणार कसे, लगांची टीम आहे त्यांची. आणि त्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. मित्र, ज्या ईर्ष्येने, ज्या भावनेने आज तुम्ही फॉर्म भरायला आलात, उत्साहात आलात, मी पाहतोय सगळेजण फार मोठ्या उत्साहात आहे, उत्साहात आहे की आपला माणूस, आपला उमेदवार आज फॉर्म भरतोय, बेहोशी आहे. ही बेहोशी 13 मे पर्यंत टिकवा, 13 मे पर्यंत, 23 मे एप्रिल पर्यंत टिकवा, पण रिझल्ट लागेपर्यंत ही बेहोशी राहिली पाहिजे. आणि जो आनंद व्यक्त करायचा आहे तो 23 मेला आपण आनंद व्यक्त करू. बांधवांनो आणि भगिनींनो, कित्येक दिवस मी पाहतोय, एक तर आम्ही कोणत्या पक्षात काँग्रेस सोडली नंतर गेलो नाही. भाजपने मला खासदार बनवलं, भाजपला पंतप्रधान पदासाठी राज्यात देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला, मनाच्या मोठ्यापणाने दिला. त्यामध्ये आम्हाला काय स्वार्थ नको, स्वार्थ नाही. पण बांधवांनो, सगळ्या वेळेला प्रत्येक वेळेला वाईटातच शिरायचं, वाईट हेच लोकांचं इच्छा व्यक्त करायची वाईटाबद्दल. ही शिवसेनेची भूमिका. शिवसेना मागची 5 वर्ष घ्या, 2014 साली निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये भाजप बरोबर निवडणूक लढली, त्यांच्या घोषणाचा फायदा उचलला आणि या जिल्ह्यात 6 आमदार निवडून आले, 6 आमदार निवडून आले, 2 खासदार निवडून आले. त्यांच्या गोष्टीवर, मोदींच्या नावावर निवडून आले. आणि सलग 5 वर्ष उद्धव ठाकरे त्याचे सहकारी पंतप्रधान मोदी साहेबांवर, भाजपचे अध्यक्ष अमित शहाच्यावर आणि देवेंद्र फडणवीसांवर सातत्याने टीका केली 5 वर्ष. काल परवा युती होईपर्यंत टीकेशिवाय दुसरा काही केलं नाही. म्हणे आम्ही यांच्या युतीत राहिलो. उद्धव ठाकरे म्हणतात युतीत राहिलोय, आम्ही सडलोय. अरे सडेपर्यंत राहिलास युतीत, आता सडलेला असताना निवडणुका कसा लढणार आहे मला माहित नाही. युतीत सडलो. अमित शहाला अफजल खान म्हणला, हा उद्धव ठाकरे अफजल खान अमित शाह. आणि परवा त्यांचाच फॉर्म भरायला गांधीनगरला गेला. काय लाज नाही, लज्जा नाही, काय नाही हो. फॉर्म भरायला कुठे गांधीनगरला, ज्याला अफजल खान म्हणाले होते, काय वाटत नाही? बांधून अशा रीतीने शिवसेनेची वृत्ती प्रवृत्ती विकृत आहे, विकृत आहे. उपकार घ्यायचे, उपकाराने फायदा उठवायचा. सत्तेचा 5 वर्ष राज्यात आणि महानगरपालिकेला सत्तेचा फायदा उठवला, पैसे कमवले.
आणि मग शेवटी पैसे कमवून त्याच पक्षावर आटपाकट करायचे, शिव्या घालायचं, हे काम बांधून केलं. 2014च्या नंतर बंधू भगिनींनो, मला तुम्हाला विचारायचं आहे की 2014 नंतर 5 वर्षात यांनी काय दिलं? चला आपण कोकणाचा विचार करूया, महाराष्ट्राचा नको. उद्धव ठाकरे सांगा, या 5 वर्षामध्ये या कोकणाला विकासाचं कोणतं योगदान दिलं मला सांगा. रस्ते, पाणी, वीज, का एखादा मोठा प्रकल्प, बेकारी जाईल असे काही कारखाने, पाणी टंचाई भासणार नाही अशा नळपाणी योजना, बोरवेल, विहिरी, काय दिलं काय? आज या मतदारसंघात पाण्याची तीव्र टंचाई आहे, पाण्याची तीव्र टंचाई आहे. रस्ते तर भयावह आहे, रस्ते तर भयावह आहे. जिथे 2 तास जायला लागतात तिथे 3 तास लागतात. ही परिस्थिती का आली? रस्ते नाही, पाणी नाही, आरोग्य व्यवस्था नाही, काय दिलं काय? जिल्हा परिषदेची काय अवस्था आहे? जिल्हा परिषद रत्नागिरी दिवाळखोरीत आहे, दिवाळखोरी. ही जिल्हा परिषद रत्नागिरी दिवाळखोरीत चाललंय. विकासाला पैसा नाही, कामगारांच्या पगाराला नाही, मानधन द्यायला पैसे नाही. कोणाकडे आहे? शिवसेनेकडे. शिवसेनेकडे आहे म्हणून परिस्थिती आहे. याच्या बाजूला जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. काय जिल्हा परिषदेची परिस्थिती आहे? जिल्हाध्यक्ष बसला तिथे. अहो, राष्ट्रीय पारितोषिक स्वच्छतेचं कोणी मिळवलं? सिंधुदुर्ग जिल्ह्याने मिळवलं, सिंधुदुर्ग जिल्हा. एवढंच काय बांधवांनो, विकास, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य विकास कामं सातत्याने चालू आहे, दर्जेदार कामं चालू आहेत, दर्जेदार कामं चालू आहेत. एवढंच काय, गंभीर आजारी जर नागरिक असले, कोणाला कॅन्सर आहे, कोणाची किडनी गेली आहे, कोणाचं हार्टचं ऑपरेशन आहे, तर आमची जिल्हा परिषद 15,000 ते 25,000 प्रत्येक पेशंटना, रुग्णाला मदत देते. आर्थिक स्थिती चांगली आहे म्हणून ना, इकडे तर दिवाळखोरी चालली आहे, तिथे रुग्णांना मदत केली जाते, नागरिक सुविधा दिल्या जातात, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केले जातात. किती फरक आहे.
आमचा जिल्हा बघा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, दरडोई उत्पन्नामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात 6वा, 36 जिल्ह्यामध्ये राज्यात 6वा, तर रत्नागिरी राज्यात 22वा बांधवांनो, 22वा. या आमदारांना इथल्या खासदाराला जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. अरे करता काय? हा खासदार असतो कुठे? कोणी पाहिला का याला काम करताना पाहिलाय का? फक्त तक्रारी कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या करायच्या आणि पैसे उकळायचे, पैसे द्या ना ते तक्रारी करू. सिंधुदुर्गात मायनिंग वाल्यांची तक्रार, विमानतळाचं काम करताय त्यांच्या विरुद्ध तक्रार, प्रत्येक विकास कामाची तक्रार आहे, प्रत्येक विकास काम. हे याचा खासदार म्हणून काम आहे. विकास कामाला पैसा, विकास होणार कसा? बांधव 5 वर्षात काय केलं त्यांनी सांगावं आणि मतं मागावी. सांग 5 वर्षात काय केलं? सिंधुदुर्गात मी सीवर्ड सँक्शन करून आणलं, पास करून आणलं, 100 कोटी ऍडव्हान्स मध्ये आणलंय. विमानतळ बांधून पूर्ण झाला, रेडी बंदर चालूही झालं होतं. दोडामार्गमध्ये सिंधुदुर्गात MIDC 500 कारखाने होऊ शकतील एवढी MIDC, 70-80 तरुण तरुणींना नोकऱ्या मिळतील अशी MIDC ला जागा संपादित केली. ओरसला IT park sanction केला. एवढी सगळी कामं सँक्शन केल्यानंतर 5 वर्षामध्ये याच्यातलं एक तरी सुरू झालं का आणि पूर्ण झालं का सांगा मला. 5 वर्ष. एक उदाहरण म्हणून विमानतळाचं सांग. मी विमानतळाच्या इमारती पूर्ण केल्या होत्या. फक्त विमानतळात पाणी आणायचं होतं आणि केबल जोडणी करायची, बस. 5 वर्षात पाणी आणू शकले नाही. परवा एक इन्व्हिटेशन कार्ड आलं, आमंत्रण आलं. का आलं आमंत्रण? विमानतळाचं उद्घाटन आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. आता मुख्यमंत्र्यांचं आमंत्रण आहे, मी गेलो. मला वाटलं विमान उतरणार आहे, मुंबईत जायला मिळेल म्हणून मी गेलो तयारनिशी. तिथे जाऊन पाहिलं विमानतळावर विमान नाही. स्टेजवर गेलो, जेव्हा भाषणाची वेळ आली मी भाषणात विचारलं, बाबा आज कसलं उद्घाटन आहे?
अधिकाऱ्यांना विचारलं, मला म्हणलं इमारतीचं उद्घाटन. मी म्हणजे 2014ला मी बांधून पूर्ण केलं, त्याचं उद्घाटन आता. मुख्यमंत्र्यांनी विमान कधी उडणार सांगा, कधी उडणार? बांधवांनो भगिनीनो, हा खासदार यांचे केंद्रीय मंत्री अनंत गीते यांचं विकासाला काही योगदान नाही, काही योगदान नाही. फक्त दिवस काढायचे. मी आता 6 महिने झाले राज्यसभेत आहे. मी गॅलरीत सांगून ठेवलंय काही लोकांना, हा विनायक राऊत बोलायला उभा राहिला का मला जरा चिठी आतमध्ये पाठवा, मला ऐकायचं आहे. मी बाल्कनीत येऊन ऐकेन. एकदा एकही संधी मिळाली नाही. शेवटी त्याच्यापूर्वी एक भाषण झालं होतं, ते निलेश राणेने मला ऐकून दाखवलं फोनवरच. काय हिंदी हो, काय भया हो हिंदी. अहो या माणसाला हिंदी धड बोलता येत नाही. वडापाव हा काय त्या लोकसभेचा विषय आहे. आजकाल कोण वडापाव आणि इडली डोसा खात नाही. तू विकायला राहणार त्या सभागृहाच्या बाहेर लाव, लोक खायला लागतील. बांधवांनो, माशी उल्लेख केलाय निलेश राणे. निलेश राणे MCom झाले आहे, 2014च्या निवडणुकीत उभा राहिला. याला या रत्नागिरीकरांनी, सिंधुदुर्गवासियांनी निवडून दिला. मी म्हणेन विनायकरावची चुकी नाही, निवडून गेला, लोकांची. SSC ला दोनदा नापास, नॉन मॅट्रिक माणसाला कुठे पाठवलं? लोकसभेत. काय विचारणार विचारा तू, काय बोलणार? बोला नाही येईल तेव्हा ना. जे बोलतो तो शिव्या घातल्याशिवाय बोलत नाही. उद्धव ठाकरेंनी त्याला सांगितलंय, तुला मी लोकसभेत पाठवलंय, सभागृह असो सभागृहाच्या बाहेर नारायण राणेला शिव्या घालायच्या. एक कलमी काम करतो तो, तोंड उघडलं का नारायण, दुसरं काही कामच नाही. अरे विकासावर बोल. आज परिस्थिती रत्नागिरी सिंधुदुर्गात आर्थिक स्थिती काय अवस्था आहे? या रत्नागिरीची आर्थिक स्थिती काय? इथे रोजगार नाहीये, बेकारी आहे. लोटे परशुरामचे अनेक कारखाने बंद झालेत, मुंबईचे अनेक कारखाने बंद होऊन लोक इकडे येतात. काल परवा लोटे परशुरामचे काही कामगार आले होते, एक केमिकल फॅक्टरीतले बांधव 2 दिवसापूर्वीच.
काय सांगायला आले ते? त्यांच्या त्या केमिकल कारखान्यामध्ये 400 कामगार आहेत, 400. परमनंट किती? 40. आणि कॉन्ट्रॅक्टवर किती? 360. कॉन्ट्रॅक्टवर हा, टेम्पररी पण नाही. परमनंट लोकांना 50 पगार, टेम्पररीना 15 रुपये पगार. कॉन्ट्रॅक्टर कोण? 8 शिवसेनेचे पदाधिकारी, 8. भाड खातात कोण? शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेना खाते. आज असंख्य कंपन्या या महाराष्ट्रातल्या जिथे शिवसेनेची युनियन बंद होतात, बंद होत आहेत. मालक लोक पैसा नेऊन मातोश्रीला देत आहेत. कंपनी बंद पडणारे कामगार कोण गावी येतोय, कोण मुंबईत मोलमजुरी करतोय, काही जणांच्या घरात उपासमार होत आहे, एक वेळच पण जेवण शिजवायला त्यांच्याकडे पैसे नाही, धान्य नाही, अशी भयावह परिस्थिती आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना ना. मग मुंबईत मला सांगावं पत्रकार बांधव, एक महिन्यापूर्वी बातमी आली होती, नारायण राणेची बातमी नाही. मुंबईमधील मराठी माणसाची टक्केवारी कमी झाली. 1960 आणि 66च्या दरम्यान मुंबईत मराठी माणूस 60% होता. आज मुंबईत मराठी माणूस 18%, 18. कुठे गेला हो मराठी माणूस? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना ना उद्धव ठाकरे कुठे गेला? कल्याण, डोंबिवली, भिवंडी, वसई, बदलापूर, मुंबईपासून 2 तासावर. मुंबई खाली झाली, मुंबईत मराठी माणूस नाही. ही कोणी स्थिती आणली? शिवसेनेने आणली. या सगळ्या बिल्डर बरोबर पार्टनरशिप कोणाची आहे? उद्धव ठाकरेची आहे. मी विधानसभेत एकदा विचारलं होतं, मी पुरावे दाखवले. 28 कंपन्यामध्ये वायकर पालकमंत्री इथला आणि ठाकरे फॅमिलीतलं एक व्यक्ती यांची पार्टनरशिप 28 कंपन्यांमध्ये इमारती दुरुस्तीमध्ये. सांगा मला, आंधळे दळतंय आणि कुत्रं पीठ खाताय, ही स्थिती आहे, स्थिती आहे. मराठी माणसाच्या नावावर नाव सांगायचं, भावनिक फायदा उठवायचा, निवडून जायचं, सत्ता मिळवायची. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे एक कलमी समीकरण आज उद्धव ठाकरे मातोश्री करतायत. काय मोठे पण काय राजकारण, बोलायला उभं राहिला तर काय बोलतो काय कळत नाही. जास्तीत जास्त 15.5 मिनिटं, त्याच्या पुढे जात नाही. काय जात नाही. विचार कसले, सगळ्या विचार. उद्धव ठाकरेने या निवडणुकीत प्रचाराला आले तर या कोकणासाठी या काय योगदान दिलं, कोणत्या प्रकारचा विकास केला, इथली बेकारी दूर करायला काय केलं, इथले पाण्याचे प्रश्न आहेत, इथले रस्त्याचे प्रश्न आहेत. काही चौपदरीकरण हायवे चाललाय ना, त्यांनी नाही, ते मी पाणी मंजूर करून घेतलंय. मी पृथ्वीराज चव्हाण आणि निलेश राणे तेव्हा खासदार होते. 14च्या अगोदर सँक्शन मिळाली, आताची नाही. काही श्रेय नाही यांचं, काही योगदान नाही कोकणासाठी. कोणताही योगदान उद्धव ठाकरे कोकणाच्या विकासाचं कोणतंही योगदान शिवसेनेचं नाही, उद्धव ठाकरेचं नाहीच नाही. आणि विकास आणि उद्धव ठाकरे समीकरण जमणार काय? कसा विकास करतो कळतं काय त्यांना? नाही. आणि म्हणून बांधवांनो, तुम्ही माझे प्रचारक आहात. 23 एप्रिल पर्यंत घराघरात जा. निशाणी आपली फ्रीज आहे. या उन्हाळ्यात फ्रीजची फार गरज आहे, गरज आहे. त्यांना सांगा फ्रीज मधलं थंड पाणी प्या आणि थंड डोक्याने एकच वेळ विचार करा की निलेश राणे खेरीज दुसरा कोणी उमेदवार. आणि म्हणून या वेळेला कोणी बिनधास्त न राहता मतदान मागण्यासाठी लोकांपर्यंत तुम्ही जा, घराघरापर्यंत जा, लोकांना विनंती करा, आम्हाला परिवर्तन साध्य करायचं आहे, परिवर्तन आम्हाला करायचं आहे, आम्हाला विकास करायचा आहे. हा रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्राच्या विकसित जिल्ह्याच्या बरोबर आम्हाला न्यायचा आहे आणि म्हणून मतदान करा, मतदान करा. बांधवांनो, तुम्हाला उमेदवार निलेश राणे दिले, शिकलेला आहे, उच्च शिक्षित आहे, 5 वर्षाचा लोकसभेचा अनुभव आहे, कामं केलेली आजही आहेत. पंतप्रधान सडक योजनेची त्यावेळेला 168 कोटीची काम केली. त्याला विचारा, एक कोटीची तरी केली काय 5 वर्षात? खरंच विचार का रे रावता, पंतप्रधान सडक योजना माहिती आहे का रे? विचारा त्याला बघू, म्हणेल कसला पंतप्रधान सडक योजना? 1 कोटीची कामं आणली नाही. निलेशनी 5 वर्षात 168 कोटी दोन्ही जिल्ह्यासाठी आणले होते. 168 कोटी. याला काम म्हणतात, याला जिद्द म्हणतात, याला विकासाचा अभ्यास म्हणतात. अभ्यास सेवाभावी वृत्तीचा निलेश आहे. 5 वर्ष पराभव झाल्यानंतर घरात बसला नाही. अडी अडचणीत सापडलेल्या नागरिकांना मदत करण्याचं सातत्याने काम केलं 5 वर्ष. 5 वर्षात असा एक महिना नाही तो रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात आला नाही, लोकांच्या कामात सहयोग दिला नाही, असं एक महिना नाही. आणि म्हणून तुम्ही निवडायचं असेल तर लोकांची काम करणारा खासदार हवा, ज्याला विकासाच्या योजनेचा अभ्यास माहिती हवा, दिवस रात्र लोकांमध्ये मिसळला पाहिजे, लोकांशी संपर्क ठेवायला पाहिजे, लोकांच्या प्रश्नासाठी भांडणारा असा जिद्दी खासदार पाहिजे. आणि तो तुम्हाला मी निलेश नावाने, निलेश रूपाने दिलेला आहे. बांधवांनो, बराच वेळ झाला, एक तर ऊन आहे, घामाने भिजला असाल आणि त्यामध्ये मी विचारांनी पेटवलं असेल, त्यामुळे तो घाम वेगळा आहे आणि भूकही असेल, त्यामुळे अधिक जास्त वेळ तुम्हाला या ठिकाणी बसवणं हे योग्य होणार नाही. मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची, तुम्ही आजपासून कामाला लागा, निलेशला विजय मिळेपर्यंत स्वस्थ बसू नका. आज तुमचा मी फार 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 ऋणी आहे, आभारी आहे. केवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, ही तुमची उपस्थिती मला खरंच आनंद मिळवून देणार आहे, मला समाधान मिळवून देणार आहे. निलेश विजय होणार याची खात्री मिळवून देणारी ही तुमची उपस्थिती आहे. म्हणून तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.